हाय, हॅलो, नमस्कार सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी बऱ्याचशा कमेंट केल्या आणि कालच्या म्हणजे मला ना सगळ्यांना म्हणजे thank you म्हणायचं होतं, कारण आभार मानायचे सगळ्यांचे. कालच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी मशीनविषयी माझ्या म्हणजे प्रॉब्लेम माझा डिस्कस केला होता तुमच्यासोबत. तर त्याच्यावरती इतक्या चांगल्या म्हणजे कमेंट आल्या, चांगल्या नाही म्हणजे इतक्या मला समजून सांगितलं तुम्ही की हे असं पॅनिक होणं कसं होतं माहिती आहे का, नवीन एखादी गोष्ट असेल ना, मला तरी स्वतःला म्हणजे इतकं पॅनिक व्हायला होतं ना, मी लगेच दुसऱ्यावरती मी अशी म्हणजे मला राग येतच नाही कोणत्याच गोष्टीचा किंवा कोणाचाच राग येत नाही, पण ज्यावेळी मी एखाद्या गोष्टीसाठी पॅनिक होते की नाही त्यावेळेस मला इतका राग येतो, म्हणजे मी समोरच्याला कशी काय बोलेन ना मला कळत नाही, इतकं म्हणजे मला राग येतो खरं तर. आणि त्याच्यामुळे मग त्या मशीनमुळे मला थोडंसं असं झालं होतं पॅनिक व्हायला. तर तुमच्या सर्वांच्या कमेंट वाचून म्हणजे ते माझं माइंड एकदम शांत आणि रिलॅक्स फील व्हायला लागलं. मेन म्हणजे सगळ्यात तुम्ही जशा कमेंट करता तसं मी इथं करत जाते की काय होतंय का बघावं, ज्याने जसं सांगितलं कमेंटद्वारे तसं मी करून बघते की चालतंय का, काय होतंय. तर असं सुरुवातीला आपल्याला म्हणजे एक्सपिरियन्स नसतोच, काहीच अनुभव नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. माझ्यासुद्धा पहिल्या मशीनसोबत पण मला त्याच व्हायच्या गोष्टी. आणि तुम्ही सर्वांनी इतक्या छान छान कमेंट केल्या आणि इतकं खरं तर आपण ना प्रॉब्लेम त्याच लोकांना सांगतो, मला असं वाटतं की जे समोरचे आपल्याला समजून घेतात तर, नाहीतर आपण अवघं समोरचं आपलं ऐकतच नाही, त्याला प्रॉब्लेम सांगायचा असं नाही. तर खरंच तुमच्या सर्वांचंच मला आभार मानायचं होतं. आणि कालसुद्धा मी विचारलं होतं की कुठे जाऊ नाशिकमध्ये वगैरे, तर आम्ही नाही निघालो होतो. मी काल पहिला व्हिडिओ I think सकाळी टाकला होता 8च्या समथिंग, ज्यावेळेस आम्ही गाडीमध्ये होतो ना त्यावेळेस. त्याच्यानंतर दुसरा मोठा ब्लॉग होता तो 12ला टाकला, त्यावेळेस आम्ही जवळ तिथं पोहोचलो होतो. आणि खूप जणांच्या कमेंट आल्या की नको जाऊ, काही दर्शन होत नाही वगैरे, बऱ्याच कमेंट आल्या. किंवा मला नाशिकचं म्हणजे दर्शनाचं काही म्हणजे हे नाही, दर्शन आपलं कसंही होऊ दे, पण मेन म्हणजे काय असतं माहिती, इकडचा रस्ताच म्हणजे आम्हाला आता इथले ना बरेच सारे जे फॅमिली आहेत ते जाऊन आलेले आहेत, आम्हीच त्यांना गाडी वगैरे बुक करून दिली होती यांनी. त्याच्यामुळे मग आम्हाला वाटलं की सर्वच जण जर एका दिवसात येत आहेत तर मग आपल्याला तिथं स्टे करायची गरजच नाही, आपण सुद्धा एका दिवसामध्ये सगळं फिरून माघारी येईल. आणि आलो आम्ही फिरायचं काय नाही, आमची काय दगदग पण नाही जास्त झाली, नाही तर मग दुसऱ्या दिवशी उठावंसं मन करत नाही. पण आज अगदी खुश मॉर्निंग झालेली आहे. तर झालं असं की आम्ही सकाळी घरातून टायमिंगवरतीच निघलो होतो, पण मेन गाडी ज्याची होती ना त्याला कुठेतरी जायचं होतं, त्याने दुसरा ड्रायव्हर पाठवला आणि इथं सगळी गडबड झाली. त्या ड्रायव्हरला पण त्यानं सगळं नीट सांगितलं नाही की आम्हाला आधी कुठं जायचं. आता आमचं बोलणं ह्यांचं म्हणजे ड्रायव्हर जो काही गाडीचा मालक होता त्याच्याशी झालं होतं. त्याच्याशी आम्ही तसं बोललो होतो की आधी आम्हाला त्र्यंबकेश्वरला जायचं आणि त्याच्यानंतर पंचवटीला जायचं, असं आमचं बोलणं झालं होतं. आणि त्या माणसाने ड्रायव्हरला असा मेसेज केला की आधी पंचवटीला जायचं आणि नंतर त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. आता दमण वापी इकडनं डायरेक्ट जायचं म्हटलं तर सगळ्यात पहिलं त्र्यंबकेश्वर पडतं आणि त्याच्यानंतर पंचवटी येतं. आणि आम्ही आपल्या गाडीमध्ये रिलॅक्स मूडमध्ये झोपलो, थोडा आम्ही एन्जॉय केला आणि खाणं वगैरे झाल्यानंतर म्हटलं आता येईपर्यंत थोडंसं असं झोप काढूया, कारण लवकर उठलो होतो. सगळे एकदम कुणीच काय कुणाशी बोललं नाही ना, ड्रायव्हरनं आम्हाला विचारले की कुठं पहिल्यांदा जायचं वगैरे काहीच नाही. सीधा तो आम्हाला पंचवटीच्या रोडला घेऊन गेला पार पुढे. पण आम्हाला पहिल्यांदा त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यायचं होतं, कारण कसं झालं असतं मग आधी जर आम्ही पंचवटीला पुढे गेलो असतो नंतर माघारी येऊन झालं नसतं, झालं असतं येताना, पण मग मंदिर बंद होतं किंवा मग ती गर्दी किती असते, कारण आम्हाला समजलं आम्ही 12ला लाईनमध्ये थांबलो होतो, जवळ 3 वाजता आम्हाला तिथं दर्शन झालं. मग आम्ही पंचवटी बघून जर इकडे आलो असतो तर आम्हाला खूप लेट झाला असता, कारण ज्या जागा आपण फर्स्ट टाईम जातो ना, म्हणजे पहिल्यांदा जिथे उतरतो तिथे आपण बराच वेळ घालवतो, तिथं फोटोज काढणं किंवा तिथं आपल्याला तिथनं पटकन निघावंसं वाटत नाही, असं प्रत्येक वेळी होतं. आणि पंचवटीमध्ये सुद्धा भरपूर बघण्यासारखं होतं, त्यामुळे आधी जर तिकडे गेलो असतो तर पुन्हा इकडे येणं म्हणजे तो झालं नसतं शक्य. मेन म्हणजे आम्हाला ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायचं होतं, कारण प्रत्येकाची इच्छा असते की 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन व्हावं. तर आता आम्ही पहिलं तिकडे इंदोरला गेलो होतो महाकालेश्वरला, पण इतकं छान दर्शन झालं होतं, गर्दी तर बिलकुल नव्हतीच, म्हणजे असं पळतच लाईनमध्ये आम्ही पुढे गेलो होतो. मेन म्हणजे ना तिथं उभं राहून बघायचं होतं, असं ढकला बिकली नव्हतं की पुढं जा पटकन पुढं जा, असलं अजिबात नव्हतं तिकडं महाकालेश्वरला. इतकं छान दर्शन झालं होतं. आणि इथं ना असं वाटायला लागलं की इथं का उभा राहिलो, बाहेरनंच फोटो बिटो बघितला असता, फोटोमध्ये पण सेम तशीच ते ज्योतिर्लिंग दिसायला आहे आणि आतमध्ये पण सेम तसंच आहे, असं खाली आहे पाण्यामध्ये, असा दुसऱ्या ज्योतिर्लिंगांची पिंडाशी वरती असते ना तिथली पिंडाशी खाली आहे आतमध्ये, ते थोडंसं बघण्यासारखं होतं. पण बघायला दिलं तर ना मेन तर आम्हाला वाटलं होतं असंच काहीतरी होईल, म्हणून मग आम्ही पास काढले होते, 200 पर पर्सन 200 रुपये होते. पास काढून जर 3 तास लाईनीमध्ये उभं राहायचं आहे तर विदाऊट पासवाले किती तास उभं राहत असतील याचं म्हणजे इमॅजिनच नाही करू शकत आहे. आमच्यासोबत असा प्रॉब्लेम झाला, तुमच्यासोबत पण असंच झालं का तिथे गेल्यानंतर, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मग आम्ही मग माघारी आलो, ड्रायव्हरची चूक होती त्याच्यामुळे, पण त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा 500 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागले, कारण माघारी फिरून पुन्हा टर्न यू टर्न घ्यावा लागला ना. नाशिक त्र्यंबकेश्वर अलीकडे पडते, म्हणजे आम्ही ज्या रस्त्याने पुढे जातो ना त्या रूटला पहिल्यांदा त्र्यंबकेश्वर पडते आणि त्याच्यानंतर पुढे मग ही पंचवटी येते. तर सगळं ड्रायव्हरमुळे झालं खरं तर, म्हणजे आमच्यामुळे पण त्याच्यात त्याला आपण ब्लेम करून चालणार नाही, कारण आम्ही पण गपगार बसलो की कुठे चाललो काय काहीच बघितलं नाही. नंतर पुढे गेल्यानंतर बघितलं, त्याच्यामुळे असं झालं. तर मग आधी तिथलं त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतलं आणि पुन्हा मग आम्ही पंचवटीला गेलो. पंचवटीमध्ये उलटं भरपूर बघण्यासारखं आणि मेन म्हणजे तिथं असं जास्त लाईनमध्ये वगैरे उभं राहावं लागत नाही, काही नाही, पटपट दर्शन होतं. आणि मेन मला तो एरिया, तो पाणी वगैरे होतं ना, कुंड, रामकुंड, तिथलं खूप आवडलं. तिथला इतका छान आणि पाणी मेन म्हणजे रुद्र तर तिथून तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, रुद्र तर तिथून हलायलाच तयार नव्हतं. त्याला तिथंच पाण्यात खेळायचं होतं, म्हणे इथंच थांब मम्मा, इथंच खेळायचं. आणि त्याला पकडणं म्हणजे माझ्याच्यानं मुश्किल झालं होतं, त्याला धरूनच बसावं लागत होतं, नाहीतर इकडे तिकडे सारखा पळत होता, असं झालं होतं. पण ठीक आहे, छान झालं दर्शन, छान झालं. मला काय दर्शन असं वाईट नाही, पण तिथं बघू नाही व्यवस्थित दिलं वगैरे, ह्याचं जरा हे झालं. आणि मग तिथलं पंचवटीतलं पण आम्ही सगळं बघितलं, ते कपालेश्वर मंदिर, काळाराम, गोराराम, नंतर ते बरंच सीता गुफा वगैरे बरंच सगळं बघितलं आम्ही तिथं. नंतर तिथं जास्त वेळ नाही गेला, म्हणजे एका तासामध्ये सगळं झालं असेल. वेळ गेला तो इकडेच त्र्यंबकेश्वरला जास्त वेळ गेला, पण ठीक आहे. आता म्हणतात ना, जे असतं जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, तर तसं झालं. चला,
तर आज सुट्टी असल्यामुळे सगळं निवांत होतं. तर मला रुद्रच्या अंगाला ना एक हळदीचा पॅक लावायचा होता. म्हणजे मी चोळती फक्त, काय लावून ठेवत वगैरे नाही. महिन्या दोन महिन्यातनं लावत असते. दूध घेतलं कच्चं आणि बेसन टाकलं आहे. बेसनच्या जागी बाजरीचं पीठ असलं ना तर चांगलं असतं, नाहीतर बेसन आणि बाजरीचं पीठ दोन्ही टाकलं तरी चालतं आहे. थोडीशी हळद टाकली, हळद ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी पण चालतं. आणि थोडंसं तेल टाकलं, तेलामुळे किंवा तूप टाकलं तरी चालतं आहे, मऊ पडतं असं अंग. तर लहान मुलांची स्किन ना अशी सेन्सिटिव्ह असते, त्याच्यामुळे ना कधी कधी लावायचं, जेणेकरून अंग ना छान त्वचा अशी मऊ राहते. आपण रोज काय त्यांना लोशन वगैरे लावत नाही, त्याच्यामुळे होतं असं की थोडीशी खरबडीत स्किन व्हायला लागते. त्याच्यामुळे मग मऊ स्किन राहण्यासाठी हा चांगला उपाय आहे. तो लहान होता ना तेव्हा माझी आई त्याच्या बॉडीला म्हणजे अंगाला लावायची आणि त्याच्यानंतर मी चालू ठेवलं, बंद नाही केलं. सारखं नाही लावत, पण कधी मला असं लक्षात येईल त्यावेळेस लावत असते. मी काय त्याची स्किन अशी मऊ राहावी यासाठी नाही लावत खरं तर. म्हणजे मी कशासाठी लावते तुम्हाला सांगते. त्याच्या पायाला ना अशी काळे काळे डाग आहेत, म्हणजे लहान मुलांना असं नसायला पाहिजे, त्यांची पूर्ण त्वचा सेम राहते. आणि बघा आता त्याचं गुडघा किती काळा आहे इथं आणि खालचं भाग थोडासा म्हणजे त्याची जशी स्किन आहे तसं आहे, पण तो जो गुडघाचा पार्ट आहे ना तो थोडासा जास्तच काळपट असा झालेला आहे. आणि इथं बघा, इथं सुद्धा अशा छोट्या छोट्या पुटकुळ्या येतात त्याला, कारण त्याला ना बऱ्याच गोष्टींची ॲलर्जी आहे, अंड्याची वगैरे, आणि आम्ही देत नाही, पण 2 महिन्यातून जरी एकदा खाल्लं तरी ते पुटकुळे येतात. त्याच्यामुळे मग मी लावते त्याला, आंघोळ करताना लावते, चोळते छान आणि मग आंघोळ घालते. तो काय जास्त वेळ ठेवत नाही, जास्त करून त्याला पायाला आणि हाताला. बघा हाताची जी बोट आहेत ना त्याच्यामध्ये असं काळे जे भाग आहेत ना त्यासाठी मी लावते हे सगळं, नाहीतर मग दुसऱ्या कशासाठी असं नाही.
मला ना एका क्रीमविषयी तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं. बघा, ही डर्मिसॅलिक क्रीम आहे आणि मेन म्हणजे ना ही आम्हाला डॉक्टरांनी दिलेली क्रीम नाही आहे. ज्यावेळेस रुद्रला ॲलर्जी झाली होती ना त्यावेळेस त्याला म्हणजे त्याला कंटिन्यू असतं, त्याच्या तुम्ही कोपरांना किंवा गुडघ्याला बघितलं असेल ना, तसे त्याला छोट्या छोट्या पुटकुळ्या येत राहतात किंवा त्याला उष्णता ना बाहेर पडते ना तर मग हाताचं कातडणी कुठं पायाचं कातडणी असं होतं, मग त्याची जखमसुद्धा होते कधी कधी. तर त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस डॉक्टरांना दाखवलं की त्याला अंडी खाल्ल्यानंतर थोडी ॲलर्जी होते, पिंपल्स येतात छोट्या छोट्या, तर त्यावेळी आम्हाला डॉक्टरांनी दुसरी दिली होती, त्यांना मला फरक असं जाणवत नव्हता. मग मी अशीच मुंबईला गेली होती तर आमच्या दाजींना ना ही क्रीम कंपनीकडून भरपूर भेटतात. मग माझ्या बहिणीनं साठवून ठेवल्या होत्या, ती म्हटली बघ याचं काहीच काम नाही. मग मी ज्यावेळेस त्याचं पाहिलं तर ते एक्सटर्नल यूजसाठी होती, म्हणजे आपल्या जे वरचं जे पार्ट असेल त्याच्यासाठी होती. तर मग मी ते ट्राय केली, रुद्राला लावून बघितलं, म्हटलं चल लावून तरी बघूयात कसं काही फरक पडतोय का. मग मी त्याच्याकडून 2 क्रीम आणल्या होत्या, लावूनही बघितल्या आणि त्याचा खरंच खूप छान फायदा झाला. आता मी बरेच दिवस झालं मुंबईला गेलेली नाही आहे, त्याच्यानंतर मी इथं 2 क्रीम मेडिकलमधून दुसऱ्या घेतल्यात विकत. मुंबईला गेली तर माझ्या बहिणीकडे भरपूर असतात, त्यांना कंपनीमध्ये भेटतात दाजींना आमच्या. पण ही मी मेडिकलमधून घेतली आणि कोणत्याही मेडिकलमध्ये भेटती, त्याच्यामुळे आपल्या घरात ना ही क्रीम असायलाच पाहिजे. जर छोट्या छोट्या पिंपल्स वगैरे येत असतील ना, पुटकुळ्याच्या लहान मुलांना येतात किंवा मोठ्यांना, तरीसुद्धा ही लावू शकतो आपण. तर इथं बघा रुद्राने सगळी फुलं तोडून ना ह्या झाडात टाकलेत. तुम्हाला वाटेल इथं का टाकलेत, तर झालाच आहे की आमच्या घरात एक फुलपाखरू आलं होतं आणि ते काय झालं मरलेलं होतं, तर त्याने तिथं त्याला पुरले म्हणजे दफन केलं आणि तो रोज तिथे फुलं टाकतो की माझं फुलपाखरू माझं बटरफ्लाय आहे तिथं म्हणून. आणि छान अशी बघा कोथिंबीरसुद्धा उगवली, अजून खालून उगवते जे खाली गेलेल्या बिया, पण छान उगवायला लागली. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे माझी ना तुळशी माता माझ्यावरती जरा जास्तच प्रसन्न आहे. मी कधीही तुळस लावली की इतकी पटकन ती फुलते ना, आत्ताच लावली हे 10-15 दिवस झाला असतील आणि इतकी छान आली ना, खूप मस्त. मला खूप आवडते अशी हिरवीगार तुळस असली ना, असं एकदम सुकलेली मला पानं लाल लाल पिवळी पडलेली आवडत नाही आणि खरंच खूप छान दिसत होती. आणि रुद्रनं आमच्या आता जवळजवळ सगळ्या त्याचं कुंड्या कलर करत आणल्यात, आता राहिलेल्या पण तो त्याला मी हळूहळू देते काढून, तसं तो कलर करत जातो. आणि त्याच्यानंतर बघा आता लाईट बिल भरायचं होतं. मागच्या वेळी मी सांगितलं ना तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की एवढं कमी लाईट बिल तर आहे ह्यावेळेस आम्हाला बघा 175 आले. तर मला लाईट बिल नाही तुम्हाला दाखवायचं, फक्त एवढंच सांगायचं होतं की युनिटवर असतं. आता दमनचं युनिट ना खूप कमी आहे. ज्यावेळेस आम्ही इथं राहायला आलो होतो ना त्यावेळेस काहीतरी 30 पैसे होतं, आता 1 रुपया झाले I think, त्यामुळे एवढं आहे. तर जसं युनिट राहील ना तसं असतं, पहिलं नव्हतं एवढं. त्याच्यानंतर मोदी सरकारनं जरा जास्तच इकडं काम केलं आहे बीचच्या साईडनी, त्याच्यानंतर जरा जास्त युनिट वाढले, नाहीतर आम्हाला 30 रुपये आणि 40 रुपयापेक्षा कधीच जास्त लाईट बिल यायचं नाही. आणि आता थोडं जास्त येतं, कधी कधी 200सुद्धा येतं. ज्यावेळेस आम्ही आता गरमीमध्ये वगैरे आपण जास्त काही यूज केलं ना तर. तर आजचा दिवस ना जरा बिझीच गेला, कारण आता 2-3 दिवस जर थोडे जर सुट्टी पडली ना तर ती कामाचा लोड तसाच येऊन राहतो. आणि 5 वाजल्यापासून 2-3 जणी येऊन गेला, मग त्यांचं करून दिलं ना. आता म्हटलं चला आता कामाला लागूया, भरपूर मज्जा मस्ती झाली.
मला ना जर बरेच जण म्हणतात की खूप बारीक आहे, खूप बारीक आहे, पण बारीक असण्याचे ना खूप जास्त फायदे आहेत. तोटे पण आहेत, काही तोटे नाही असं नाही, पण फायदे खूप आहेत. आता तुम्ही म्हणाल काय फायदे झाले, तर काल ज्यावेळेस आम्ही तिकडं नाशिकला गेलो होतो ना, आणि ज्यावेळेस मंदिरामध्ये आम्ही अडकलो होतो, अर्धा अर्धा पाऊण तास अडकलो असेल, कारण कुठे पुढे जायचं नव्हतं आणि मागे, आणि तिथे इतकी गर्दी होती की फक्त उभा राहायला पुरती जागा होती, पाय ठेवण्यापुरतं, बाकी काहीच नव्हतं. पण साईडनं असं ना ते नसतात का शिडी टाईप असं लोखंडाचं उभं केलेलं असतं आणि त्यातून मग आता पलीकडे कसं जायचं, कारण तिथं पाणी नव्हतं नेलं, काही नव्हतं. मग लेकरं रडायला लागली की काही खायला नाही प्यायला नाही, त्याच्यामुळे. तर मग आता मग आम्ही काय केलं माहिती आहे, ज्या अशा जे मधून असं जागा असते ना, खिडकी टाईप असतं बघा, त्याच्यातून मी मधून पलीकडे गेली आणि पलीकडनं जाऊन सगळं घेऊन आले. बाकी माझ्यापेक्षा जास्त मोठं होतं ना, कुणीही जाऊ शकत नव्हतं, सगळे तिथं अडकून राहिले. मी ज्यावेळेस जात होते त्यावेळेस सगळे माझ्याकडे बघून मला म्हणायला लागले, पतली होने का इतना ज़्यादा फ़ायदा है तुमको, ऐसा वैसा. म्हणजे तिथे सुद्धा बरेच जण हिंदीच बोलत होते. तर इतकं छान ना, आम्ही खूप हसलो. पण बरं एक नाही, पतले बारीक असलं की आपलं कुठून कुठेही घुसता येतं किंवा शिरता येतं. तर आम्हाला किती खर्च आला माहिती आहे पूर्ण ट्रिपसाठी? साधारणतः आम्हाला पहिल्यांदा त्यांनी सांगितलं होतं 5,500. आमच्या आधी एक फॅमिली गेली होती, त्यांचे 4,000 घेतले होते. मग आम्ही त्यांना सांगत होतो पहिले 4 घेतले, आता का 5? तर पुन्हा त्यांनी ठीक आहे म्हटलं, ठीक आहे 5.5 तर 5.5. पण झालं असतं की आम्ही पुढे गेलो बरं का, तो ड्रायव्हर नवीन असल्यामुळं सगळा म्हणजे प्रॉब्लेम झाला. आम्ही ज्या माणसाशी आमचं बोलणं झालं होतं त्यांना आम्ही सांगितलं होतं पहिलं त्र्यंबकेश्वरला जायचं, त्याच्यानंतर पंचवटीला जायचं. मग त्यांच्यासोबत फिक्स बोलणं झाल्यामुळं आम्ही काही गप्प बसलो. आम्ही म्हटलं आता कशाला काय सांगायची गरज आहे, त्यामुळं आम्ही गाडीत निवांत आता पहिल्यांदा आपण ज्यावेळेस गाडीत बसतो त्यावेळेस एन्जॉय करतो, पण पुढे गेले की थोडंसं थकायला झालं की मग सगळेजण झोपून जातो. तसंच झालं, आम्ही निवांत झोपलो. ह्यांनी रुद्राचे पप्पा जागे होते, पण त्यांनी पण ड्रायव्हरला काय नाही बोलले आणि ड्रायव्हरला वाटलं सीधा पंचवटीला जायचं आहे, तसा मेसेज त्याच्या मालकाने त्याला केला होता, त्याच्यामुळे त्याने आम्हाला डायरेक्ट सीधा पंचवटीला घेऊन तिकडं पुढे गेला. पण आम्हाला पहिल्यांदा त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यायचं होतं, कारण जर नाही इकडून दमणवरून जाताना पहिल्यांदा त्र्यंबकेश्वर लागतं, नंतर पंचवटी येतं. मग डायरेक्ट इकडनं जातानाच पहिल्यांदा दर्शन घेतलं आणि पुढे गेलो तर सगळं व्यवस्थित होतं. ज्या जागी आपण पहिल्यांदा जातो ना तिथं बराच वेळ थांबतो, त्याच्यामुळे मग आणि मेन म्हणजे ते दर्शन होणं जास्त गरजेचं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिथं पहिल्यांदा गेलो. आणि मग पुन्हा सगळाच प्रॉब्लेम झाला. मग यू टर्न घेऊन पुन्हा आम्हाला इकडे त्र्यंबकेश्वरला यावं लागलं, त्याच्या मग त्याने जास्त पैसे वाढवले पुन्हा. तर आमची पूर्ण ट्रिप 6,000 म्हणजे म्हणजे गाडीचे फक्त 6,000 झाले होते. बाकी ऑदर खर्च आपला इकडे तिकडे खायचं प्यायचं जेवणाचं ते वेगळं असतं, त्याचं काही नाही. फक्त ट्रिप गाडीचं सांगते 6,000 गेले. तर जरी इकडनं कोणी जाणार असेल ना तरी म्हणजे 5 किंवा 5.5पर्यंत ठीक आहे, पण तुम्ही व्यवस्थित क्लिअर करा. आमच्यासारखं चूक नका करू की मालकाला एक आम्ही सांगितलं आहे म्हणून आम्ही गप्प बसलो आणि त्यामुळे आम्ही ड्रायव्हरशी काहीच बोललो नाही. तर तसं नाही करायचं, तिथंसुद्धा थोडंसं बोलून व्यवस्थित घ्यायचं, नाहीतर मग असा प्रॉब्लेम होतो आहे.
तर आज सेकंड शिफ्ट होती, त्याच्यामुळे ते काय घरी नव्हते, आम्ही दोघंच होतो. माझं काम आवरलं, मशीन वगैरे सगळ्या क्लीन करून घेतल्या, ऑइल केलं मशीनला दोन्ही. एक तर बंदच आहे पण तिला ऑइल केलं, आता उद्या तिला दुरुस्तीला नेईल. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं पण नाही काय झालं, ते आता दुरुस्तीलाच न्यावं लागणार आहे. काहीतरी मला वाटतं ते उलटं सुलटं फिरले, त्याच्यामुळे ते जाम झालं असणार आहे. ठीक आहे, आता तिकडे जिथून घेतली ना तिथंच उद्या त्यांना घेऊन जायला सांगते. तर बघा रुद्र इथं ना कार्टून बघत होता, ते त्याला चुचूची कहाणी ते एक जास्त आवडतं, मग तो बघत होता. आणि उठून त्याला म्हटलं जा ना पाणी पिऊन ये, तर म्हणे नाही मम्मा तूच आणून दे. कधी कधी इतका हट्टाला हट्ट करतो ना, नाही म्हणतो मला तूच आणून दे. मग त्याला पाणी आणून दिलं. आता झाडू वगैरे मारून घेते आणि केसांना तेल लावून छान अशी वेणी घालते. केसांची काळजी ना खरं तर मला वाटतं जास्त घ्यायला पाहिजे. आपलं सौंदर्य केसांवरतीच अवलंबून असतं असं म्हणतात, केसच नसतील तर काय. तर बाहेर काल गेल्यामुळं मी शक्यतो आल्यानंतरच मी तेल लावून जाम दुसऱ्या दिवशी केस धुत असते. बाहेर प्रवासामध्ये काय होतं ना, बाहेरच्या हवेने केस थोडीशी डॅमेज होतात, खराब होतात, त्याच्यामुळे मग तेल लावायचं. पण काल रात्री लेट झाला आणि झोपलो, मग काही तेल लावलं नव्हतं. तर म्हटलं आज तेल लावते म्हणजे उद्या तरी धुता येतील, जास्त वेळ तशीच केस ठेवायची नाही. एकदम चपचपीत मी तेल लावून घेत असते आणि इतकं छान मसाज वगैरे करते ना, मस्त हलकं हलकं वाटतं. छान वेणी घालून घेतली आणि आता डोळ्यांना क्रीम लावून घेते. क्रीम बंद केली ना पुन्हा ते डार्क सर्कल दिसत आहेत आणि क्रीम चालू ठेवली की बऱ्यापैकी कमी होत आहेत. मेन म्हणजे क्रीम लावली ना इतकं छान गार वाटतं मसाज केल्यामुळे. ते पुढं स्टीलचं असतं ना त्याच्यामुळे, पण टाईम नसतो, कधी कधी राहून जातं. आणि एकदा राहिलं ना एखादी गोष्ट पुन्हा ती आपण सुरुवात करत नाही, त्याच्यामुळे बंदच नाही करायचं. मध्ये मध्ये मी बंद केलं होतं 10-15 दिवस, तर माझे डार्क सर्कल्स पुन्हा दिसायला लागले होते. तर आता छान असा मसाज करते आणि मग दूध प्यायचं आणि झोपायचं. तर दूध वगैरे आहे मला तर आवडत नाही, पण ऑप्शन नाही, प्यावं लागतं. रुद्रला पण द्यायचं आता दूध आणि मग मीही माझा बनाना शेक पिते. पण माझं वजन काय वाढायचं नाव घेत नाही, त्यामुळं खाऊन पिऊन वजन वाढतं नाही हे साफ खोटं आहे, अजिबात असं म्हणजे होत नाही बरं का, काय माझ्या बाबतीत तरी होत नाही. ठीक आहे, चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात, चलो बाय.